KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शेतकऱ्याची गाय आजारी पडल्यावर त्याच्याकडे डॉक्टर पाठवत असल, तुमच्या भवितव्यावर परिणाम करणाऱ्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेवर ओमराजेचं दुर्लक्ष होईल का? साहेब, मला इथल्या ठगावर बोलायचे हो. ह्या रवी सरांनी उद्धव ठाकरेची ओळख करून दिली. उद्धव ठाकरेंनी त्याला तीन वेळेस आमदार केलं, तुम्ही सात सात रुपये दिले आणि हे रवी सर बरोबर गद्दारी केली आणि ठाकरे साहेबाबरोबर गद्दारी केली. पन्नास खोके घेऊन तिकडं पालथं पडलंय आणि मला म्हणतंय ओमराजे ठग आहे. अरे ठग जर असतो तर तुझ्यासारखा भारतीय भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीन मध्ये धुवून स्वच्छ व्हायला तिकडं पालथा पडलो असतो. इमानदार आहे, संघर्ष माझ्या रक्तात आहे, तसला डॉक्टर पाटील गार करून आलोय मी. हा, कोणी कुठं जरी गेलं तरी ओमराजे निष्ठेशी तडजोड करणार नाही. डॉक्टर पाटलाचा राणा पाटील चाळीस वर्ष ज्या पवार साहेबांनी मंत्री केलं त्याला एका रात्रीत सोडून गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत गेला. पण ज्या उद्धवजी ठाकरेंनी मला एकदा आमदार आणि खासदार केलं, त्यांचा पक्ष फुटत असताना, चिन्ह जात असताना, सत्ता जात असताना त्या पन्नास खोकेवर लात मारून उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे प्रामाणिकपणे मी उभा आहे. मला जास्त काय सांगायचं.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.